Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
राज्यात महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने घडामोडींना वेग आला आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत पुण्यात राजकीय वातावरण तापलं आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच हडपसर परिसरातील काळेपडळ येथे प्रचार मोहीम सुरू असतानाच दगड मारल्याची घटना घडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या ताफ्यावर अज्ञातांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत भानगिरे यांच्या कारचे काही प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये महिला उमेदवार सारिका पवार या जखमी झाल्या आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार रात्री 8 वाजण्याच्या सुमारास नाना भानगिरे आणि प्रभाग क्रमांक 41च्या उमेदवार सारिका पवार या आपल्या कार्यकर्त्यांसह हडपसरमधील काळेपडळ भागातील मयूर JMNS society परिसरात मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आणि प्रचारासाठी गेले होते. त्याचवेळी अचानक काहींनी त्यांच्या दिशेने दगडफेक सुरू केली. या घटनेत भानगिरे यांच्या कारची काच फुटली तर एक दगड लागल्याने उमेदवार सारिका पवार यांच्या हाताला दुखापत झाली. या घटनेनंतर परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेबाबतची माहिती काळेपडळ पोलीस ठाण्यात देण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे चित्रीकरण तपासले जात असून हल्लेखोरांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश पोलिसांनी यावेळी दिले आहे.